Hello all, good morning to everyone. कसे आहात सर्वजण? आणि कसे मस्तच असाल आणि छान छान खाताय की नाही हे नक्की सांगा. आणि आज मी बेसनचे लाडू बनवले. खरं तर हे दोन तीन दिवसापूर्वीच होणार होते, पण होऊ शकले नाही. का ते मी पुढे नक् सांगते. आणि नंतर मी रात्रीच्या जेवणासाठी शेंगुळे बनवले होते. तुमच्याकडे शेंगुळ्यांना काय म्हणतात तेही सांगा. म्हणजे सगळे पिठं मिक्स करून बनवतात ते. आणि त्याआधी मी म्हटलं दोन दिवस झालं माझे कपडे कपडे तसेच पडले होते, घड्या घालायच्या राहिल्या होत्या, कारण का माझे पिरियड्स आले होते. दहा दिवस माझे पिरियड्स आधी आले, म्हणजे चौदा चोवीस तारीख होती तर चौदा तारखेलाच आले आणि माझा मूड ऑफ झाला त्याच्यामुळे. त्याचमुळे माझे बेसनचे लाडू पण राहिले. त्या दिवशी मी माझ्या मावशीला, मम्मीला फोन करून विचारलं, कारण का मी फर्स्ट टाईम बेसनचे लाडू बनवणार होते, त्याच्यामुळे कसं करायचं ते विचारलं. आणि अचानक माझं त्यांना फोनवर बोलता बोलताच म्हणजे पोट दुखायला लागलं आणि मला वाटलं असंच काही पाणी वगैरे कमी पिल्यामुळे दुखत असेल, पण पिरियड्स आले आणि माझा पूर्ण मूड ऑफ झाला. त्याच्यामुळे मी बेसनचे लाडू वगैरे काहीच बनवले नाही. उलटं घरातले माझे सर्व कामही राहिले. जे कामापुरतं लागतं मी तेवढंच करत होते. किचन ओटा वगैरे खूप म्हणजे आता मला सगळं आवरून घ्यायचं आहे. आणि हे बघा, ते दोन दिवसाचे कपडे मी घडी करायला घेतले होते. म्हटलं सर्वांचे कपडे वेगवेगळे करून घेऊ, ह्यांचे, माझे आणि माझ्या पिल्लूचे, म्हणजे मला पटकन कबर्डमध्ये ठेवून देता येतील आणि त्यांनाही सर्वांना म्हणजे जेव्हा जेव्हा घालायचे तेव्हा सर्व सापडतील. हे बघा, मी असे वेगवेगळे कपडे करते, म्हणजे टी शर्ट्स, फुल स्लीव्सचे टी शर्ट, हाफ स्लीव्सचे टी शर्ट, म्हणजे माझ्या पिल्लूला लवकर शोधता येतात की जर थोडीशी थंडी हवा असेल तर फुल स्लीव्ज घालायचं, नाहीतर घरी हाफ स्लीव्ज घालायचे. आणि त्यानंतर मी लाडू, बेसनचे लाडू करायला घेतले. घरून मम्मीने मला बेसनचं पीठ दिलं होतं, ते थोडं उरलं होतं, दोन अडीच वाट्याच होतं. मग म्हटलं तेवढ्याचेच लाडू करून बघूत, फर्स्ट टाईमच करते तर आधी तेवढेच करून घेऊत. आणि कोण कोण माझ्यासारखं असं फर्स्ट टाईम करताना खूप असं म्हणजे टेन्शन येतं की चांगलं होईल की नाही, कसं होईल, काय होईल. आणि मी मम्मीला तर दोन तीन वेळेस फोन केला की साखर किती टाकू, हे किती टाकू. नंतर पहिले तर मी पीठ सगळं चाळून घेतलं, जेणेकरून त्याच्यातले लम्स काही असेल तर ते निघून जातील आणि छान लाडू होतील. सर्व पीठ चाळून घेतल्यानंतर म्हणजे मला आणि माझ्या पिल्लूला बेसनचे लाडू खूप आवडतात आणि माझी मावशी तर आणि माझी मम्मी पण खूप छान बेसनचे लाडू करते. पण मी म्हटलं आपण पण कर करूयात. आणि फ माझ्या लग्नाला आता दहा वर्ष झाली आहेत आणि मी फर्स्ट टाईम करते, तर तुम्हाला कमाल वाटेल की ही फर्स्ट टाईम कसं काय, इतक्या वर्षात कधीच केले नाही का? मी केले लाडू, म्हणजे मम्मी पीठ वगैरे करून देते तर मी असे लाडू बांधत होते. सासूबाई पण असं पीठ वगैरे करून देतात ते मी बांधत होते, म्हणजे किंवा मी दुसरं काही काम करत होते असं. स्वतः म्हणजे सगळं भाजण्यापासून हे करण्यापासून मी कधीच केलं नव्हतं. आज फर्स्ट टाईम करते. आणि लाडू खूप छान झाले होते. माझ्या पिल्लूलाही आवडले आणि माझ्या नवरोबालाही आवडले आणि मलाही आवडले. खूप छान, कमीच झाले होते. आता नेक्स्ट टाईम अजून जास्त बनवेल, म्हणजे थोडे जास्त दिवस जातील.
आणि तुम्ही कसे बेसनचे लाडू बनवता आणि कसे ते होतात तेही मला कमेंटमध्ये सांगा. आणि मी बेसनचं पीठ म्हणजे लोखंडाची कढई घेतली, त्यामध्ये ते बेसनचं पीठ टाकलं आणि त्याच्यामध्ये तूप टाकलं आणि मी भाजलं छान त्याला. आणि मग नंतर थोडंसं थंड झाल्यानंतर त्याच्यात साखर मिक्स केली आणि मग बेसनचे लाडू वळले. आणि मी दोन अडीच वाट्या बेसनचं पीठ घेतलं होतं, तर मला खरं एक सव्वा एक वाटीच साखर लागली, कारण का आमच्याकडे जास्त गोड खात नाही कोणी. आणि हे भाजताना थोडंसं मला हार्ड जात होतं, थोडंसं हाताला कळ आल्यासारखी वाटत होती, पण it's okay. काहीतरी छान खाण्यासाठी काहीतरी असं करावंच लागतं. आणि ह्यांनी मला आधीच सांगितलं होतं की मी तुला मदत करणार नाही, तुला जे काय करायचं आहे ते तू तू तुझं कर, कारण का मा त्यांना माहिती आहे की हे असं काहीतरी करायला जाते आणि मग हेल्प करायला बोलवते. त्याच्यामुळे मी ठर मी पण ठरवलं होतं की मी माझं हे स्वतः करते, तर मी कोणालाही हेल्प करायला बोलवणार नाही, मी माझं करेल. आणि त्याच्यानंतर मला शेंग म्हणजे रात्रीचं काही बनवायचा होता आणि त्याच्यात मी ठरवलं होतं की शेंगुळे बनवायचे. माझ्या पिल्लूला शेंगुळे खूप आवडतात, तेही करायचं होतं मला. आणि हे बघा मी त्याच्यातल्या गुठळ्या कशी फोडते. असं मला असं वाटत होतं की मी नवीन म्हणजे नवीन नवीन स्वयंपाक करायला शिकलेले की ह तसं वाटतं, कारण का हा नवीन फ फर्स्ट टाईम मी हे करत होते, त्याच्यामुळे मला तसं फील होत होतं. आणि नंतर ती कढई खूप गरम झाल्यानं मी एक कपडा घेतला आणि त्याने पकडून पकडून करत होते, कारण का मला असं होत होतं की खाली म्हणजे करपायला नको, कारण का ते असं करपल्यासारखं पण थोडंसं म्हणजे थोडं पण हे झालं की करपल्यासारखं होत होतं. मग मी छोट्या गॅसवर ठेवूनच हे केलं. आणि नंतर मी मिक्सरमधून साखर काढून घेतली, जेणेकरून मला त्याच्यामध्ये मिक्स करता येईल. आणि ते एका ताटामध्ये काढून थंड करायला ठेवलं आणि मग साखर मिक्स करून मी असं त्याला छान असं हे करून घेत होते. आणि हे बघा, हा माझा नवरोबा आहे की लगेच टेस्ट करून पण पाहतोय कसे झाले ते. आणि हे बघा मी असे लाडू बनवून घेतले छान गोल गोल. आणि फक्त तेराच लाडू झाले होते आणि मी माझ्या म्हणजे फॅमिली ग्रुपवर सेंड केले हे लाडू की मी फर्स्ट टाईम बनवले आणि फक्त तेराच झाले. तर सगळेजण म्हणतायत तेराच झाले म्हणून काय सांगते, आम्ही काय खायला येतोय काय तुझ्याकडे. <laughs> पण म्हटलं असं काही नाही की खूप कमी झाले म्हणून सांगितले. आणि हे बघा मी नंतर शेंगुळे करायला घेतले, सगळे पिठं मिक्स केले, म्हणजे ज्वारी, बाजरी, गहू, बेसन आणि माझ्याकडं याचा पण आटा आहे, म्हणजे आपला कॅल्शियम ज्याच्यामध्ये असतं ते. आणि खूप छान झाले होते शेंगुळे. बाय.